अकोले तालुक्यातील केळी उतूर घाटात कमांडर जीप पलटी होऊन तीन जण जागीच ठार झालेत. या जीपमधून जवळपास पंचवीस जण प्रवास करत होते. बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घाटावरून उतरताना जीपचा चालक दिनकर भावनाथ याचा गाडीचा ताबा सुटला आणि गाडी दरीत कोसळली. प्रवाशांपैकी पाच जण जखमी तर तीन जण जागीच ठार झाले. जखमींना संगमनेरच्या तांबे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. हे सगळे प्रवासी कोतुळ येथील बुधवारचा आठवडे बाजार आटोपून खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनातून घरी जात असताना हा प्रकार घडला.
गाडी गाडीवरचा ताबा ड्रायव्हरचा सुटला, गाडी फसली.
याच्यामध्ये सगळे किती पॅसेंजर होते?
हिच्यात वीस बावीस जण
हां, टपावर बसलेले पण होते काही जण?
टपावर मा माग होतो आम्ही दोघं जण लटकेलो होतो.
याच्यामध्ये तुम्हाला मदत कोणाची मिळाली?
नाही
घटना घटना घडल्या घडल्या.
मदत ड्रायव्हरनंच उठवलं.
की इथं ज्या बस आहे, बसेस बसेस नाही आणि बाजार बाजार बुधवारचा बाजार असल्यामुळे गर्दी खूप असते आणि त्यावेळेस तर बस जी गरज आहे ती नसते बस. आणि ह्या इथं ह्या पूर्ण हा जो पट्टा आहे हा अपघाती पट्टा आहे आणि जे जीप नाविलाजाने माणसांना जीप जीपमध्ये बसावं लागतं. अक्षरशः मी जरी कधी मुंबईहून यायचं म्हटलं तर मला सुद्धा नाविलाजाने टपावं बसावं लागतं, कारण विलाज नाही माझा. विलाज असा नाही की गाड्या नाही, त्याच्यामुळं मग ते जीव धोक्यात घालून तो बसावंच लागतं, त्याला विलाज नाही. म्हणून प्रशासनाला माझं एक म्हणणं आहे की कमसे कम दिवसातून तीन चार वेळा गाड्या चालू व्हायला पाहिजे. म्हणजे इथं नाहीत म्हणून लोक नाविलाजाने गाड्यात बस बस जीपमध्ये बसावंच लागतं ना त्यांना, विलाज नाही. प्रत्येकजण शेतकरी आहे, गरीब आहे, त्यांना प्रत्येकाला घरी जायची ल-, ल-, घाई असते, त्याच्यामुळं नाविलाज आहे त्यांचा पण.
बाजार बुधवार बाजार आठवडे बाजार असतो, तर आठवडे बाजारच्या या ठिकाणी गाड्यांची सोय नाही काही. एस टी बस आहे ती संध्याकाळी एकच टाईप, आणि त्याच्यामुळं बाजारला जाण्यासाठी लोकांना गाडीची सोय नसल्यामुळे पूर्ण अवैध वाहतूक चालते इथं. जीप तीस चाळीस सीटं भरून पूर्ण भरलेली गाडी येते या ठिकाणी. पूर्ण घाट सेक्शन आहे, घाटामध्ये एकच सिंगल रस्ता असल्यामुळं पूर्ण जागाच नाही आहे, त्यामुळे एक अपघात इतका डेंजर होऊ शकतो. आणि त्याच्यामुळं बाजारचे जे लहान मुलं हे ते सर्व गाडीवरती बसलेले असल्यामुळं परत अवैध वाहतूक इतकी होते की तीस ते चाळीस सीटं घेतले जातात एका गाडीमध्ये. अशा प्रकारे कालची ही घटना घडलेली आहे. अत्यंत दुर्दैवी तीन चार जण मेले त्यामध्ये. आणि घाटाचा इतका जबरदस्त धोका आहे, तर या ठिकाणी त्याला काही कठाड्याची सोय नाही, परत रस्ता पण खूप रुंद आहे, अरुंद आहे, त्याच्यामुळं हे अपघात असे अनेक प्रकारे अनेक वेळा झाले, पण नशीब याच्यामध्ये एकही मृत्यू झाला नव्हता. पण कालचा अपघात इतका डेंजर झालेला आहे की त्याच्यामध्ये तीन ते चार जण मेलेले आहेत. त्याच्यामुळं शासनाने कमीत कमी त्याच्या कठाडे किंवा रस्त्यात थोडेसे रुंदीकरण करण्यात यावं, कॉर्नर थोडेसे व्यवस्थित करून द्या. बुधवारी बाजारच्या दिवशी कमीत कमी तीन ते चार फेऱ्या बसच्या झाल्या पाहिजे, तर ते व्यवस्थित होईल, नाही तर ही अवैध वाहतूक अशाच प्रकारे चालू राहील, कारण बसची सोयच नाही.
लक्ष्मण धोंडीबा वायळ यांच्या फिर्यादीवरून चालकाविरुद्ध अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर घटना घडल्यानंतर जीप चालकानं धूम ठोकली आहे.
अकोले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ओतूर दूर क्षेत्राच्या हद्दीत केळी ओतूर आणि केळी केळी ओतूर आणि नाचणठावच्या घाटामध्ये एक प्रवासी वाहतूक करणारी कमांडर जीप पलटी होऊन त्याच्यात तीन लोकांचा अपघातात मृत्यू झालेला आहे. त्याबाबत अकोले पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्केचाळीस ऑब्लिक चौदा भादवी कलम तीनशे चार तीनशे चार अ दोनशे एकोणऐंशी तीनशे सदोतीस तीनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यात ड्रायव्हर आरोपी दिनकर दादाभाऊ भवनाथ याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या अपघातामध्ये अनिता हनुमंत वायाळ, आशिष सोमनाथ वायाळ आणि गंगाराम सीताराम वैराळ असे तीन लोक मयत झालेले आहेत आणि पाच इतर प्रवासी जखमी झालेले आहेत.
अशा प्रकारचे अपघात घडू नयेत आणि नागरिकांच्या सोयीसाठी नागरिकांनी जादा बसेसची मागणी केली आहे. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश आवारीसह कॅमेरामन सचिन खरात, अकोले.